इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
आमच्याकडे कोणाच्या नावाने काहीच होत नाही, ते पक्षाचं फक्त नाव असतं, एक लक्षात घ्या. गिरीश महाजन निमित्त आहे, पण माझ्या नावाने ओळखले जाते, त्याच्या नावाने ओळखले जाते असं नाही आहे. मी या ठिकाणी मला जबाबदारी सोपवलेली होती उत्तर महाराष्ट्राची, म्हणून मी पूर्ण वेळ या ठिकाणी होतो. पण नाव भाजपचंच आहे ना, आता महायुतीचं आहे. एखादी आधी एक मी स्पष्ट करू इच्छितो या ठिकाणी. पण निश्चित आमचा या ठिकाणी प्रयत्न राहील की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला सगळी परिस्थिती बदललेली दिसेल. कोणालाही या ठिकाणी त्रास होणार नाही, कोणालाही कुठले प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आम्ही सगळा कारभार या ठिकाणी चालवणार आहोत. आमचे दोघेही महापौर उपमहापौर यांना या बाबतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा आम्ही सगळे नगरसेवक, सगळे पदाधिकारी या ठिकाणी बसू आणि सगळ्या सूचना आम्ही त्यांना देणार आहोत. काही नाही, आमच्याकडे सगळे सगळ्यांना मोकळीक आहे, त्यांनी चांगलं काम करायचं. अतिशय चांगले, अतिशय म्हणजे अभ्यासू, अनुभवी सगळ्या क्षेत्रामध्ये असे महापौर आम्ही या ठिकाणी दिले आहेत. विलास शिंदे सुद्धा अनुभवी आहेत, सिनियर आहेत. दोन्ही महापौर उपमहापौर अतिशय योग्य आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी काम करत बघायचं आहे. खरं म्हणजे कुंभमेळा म्हणून मी तर या ठिकाणी तर ठाण मांडूनच आहे, मी कुठे जाणार नाही, कारण कुंभमेळ्याचं मोठं आव्हान आपल्यासमोर या ठिकाणी आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, शिंदे साहेब या ठिकाणी आहेत, ते नगर विकास मंत्री आहेत. जो निधी लागेल तो त्यांनी देण्याचं मान्य केलं, तो आम्ही या ठिकाणी आणू आणि नाशिक शहराचा चेहरामोहराच आम्हाला बदलायचा आहे. अतिशय म्हणजे सगळ्यांनी बघितलं पाहिजे की आता या 5 वर्षामध्ये, विशेष म्हणजे या 2 वर्षामध्येच कुंभमेळ्यापर्यंत या नाशिक शहराला आम्हाला सगळ्यांना बदलायचं आहे, त्याचा चेहरामोहराच आम्हाला बदलायचा आहे. ते आम्ही अनेक ठिकाणी नंतर आता वेगवेगळे लढलो, संभाजीनगरला वेगळे लढलो, मुंबईला आम्ही तर एकत्रच होतो, तिथे काही तडजोडचा विषयच नव्हता. पण मला वाटतं अनेक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी वेगळे लढलो, पण नंतर आम्ही एकत्र झालो. आता इथे तर आमचं स्पष्ट बहुमत होतं, पण आम्ही या ठिकाणी एकत्र झालो. आम्ही ठरवलेल्या केंद्रामध्ये आम्ही एक आहोत, राज्यामध्ये आम्ही एक आहोत, मग महापालिकेला का वेगळे? आणि म्हणून मग वरिष्ठांनी, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, आमचे शिंदे साहेब यांनी काही ठिकाणी राष्ट्रवादी, आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला आणि आम्ही सगळे एकत्रितपणे या ठिकाणी आता लढतो. म्हणजे सत्तेमध्ये आहोत. नाही, अजून तसं काही ठरलेलं नाही, कुठला विषय त्या ठिकाणी झालेला नाही. पण निश्चित या संदर्भामध्ये सगळे वरिष्ठ निर्णय घेतील. पण आम्हाला अतिशय चांगलं काम करायचं आहे. आम्हाला कुंभमेळा असल्यामुळे खूप ते चॅलेंजिंग आहे, आव्हानात्मक आहे, त्यामुळे आम्हाला चांगलं काम करायचं आहे. खरं कालपर्यंत आमची बोलणे सुरू होती, पण शेवटच्या टप्प्यामध्ये रात्री सकाळी पहाटे पहाटे उपमहापौरांचं नावही ठरलं. तर म्हणजे आमचे मच्छिंद्र सानप यांचं नाव आम्ही जाहीर केलेलं होतं आणि ऐन वेळेवर वरतून निरोप आला, रात्रभर माझे सगळे 4 वाजेपर्यंत बोलणं सुरू होतं. पण नंतर असं ठरलं की विलासजींना त्या ठिकाणी उपमहापौर करायचं. आणि ऐनवेळी सकाळी मी 9:30-10 वाजता मच्छिंद्र सानप, बाळासाहेब सानप यांना आम्ही, राहुल आहेर वगैरे आम्ही सगळे होतो आमदार आमचे, आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केली, सांगितलं आणि त्यांनी तात्काळ तो शब्द पाळला. तात्काळ म्हणजे काही हरकत नाही, पक्षासाठी मी माघार घेतो. त्यांनी लगेच माघार घेतली. निश्चित पुढे भविष्यामध्ये त्यांचाही विचार चांगला केला जाईल.
भाऊ, पण हा निर्णय घेताना उशीर का होत होता?
कुठेही
म्हणजे शिवसेना सोबत घेण्यासाठी उशीर का होत होता?
नाही, उशीर तसं नव्हतं. तसं तर 2-3 दिवसापासून, 3 दिवसावर आमची तयारी झालेली होती. नावाबाबत फक्त हे होतं की कोणाचं नाव करायचं, काय घ्यायचं म्हणून शिंदे सेनेकडून आमच्या साहेबांच्या, त्यामुळे त्याला विलंब लागला. बाकी दुसरं काही नव्हतं. पण 3-4 दिवसापासूनच मला सीएम साहेबांनी सांगितलं होतं की आपल्याला युतीमध्ये जायचं आहे आणि म्हणून मग आम्ही तशीच तयारी केली.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.